तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई केवायसी प्रक्रिया आता सुरू असताना भरपूर लाडक्या बहिणी नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता पंधराशे रुपये खात्यामध्ये कधी जमा होईल, कधी आम्हाला पंधराशे रुपये मिळेल या गोष्टीची लाडक्या बहिणी वाट पाहत आहे. त्याचबरोबर कोणत्या तारखेला जमा होणार आणि आता कोणत्या बहिणींना हे पैसे मिळणार, म्हणजे पंधराशे रुपये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कोणत्या बहिणींना मिळणार. काही बहिणींनी ई केवायसी केलेली आहे, काही बहिणींनी केवायसी केलेली नाही, काही बहिणींची E K Y C half E K Y C झालेली आहे, त्या बहिणींना पती किंवा वडील नसल्यामुळे त्यांचे दुसरा ओटीपी मुळे केवायसी थांबलेली आहे. तर यापैकी कोणत्या बहिणींना हे पैसे मिळणार? तर बघा, सर्वात आधी तारीख मी तुम्हाला एक अंदाजी तारीख या ठिकाणी सांगणार आहे. त्या तारखेच्या गॅपमध्ये तुम्हाला शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार म्हणजे होणार. तर बघा, नोव्हेंबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचं पंधराशे रुपयाचं जे काही वितरण आहे, सर्वात आधी त्यासाठी जी आर येणार. जी आर येणार म्हणजेच नोव्हेंबर महिन्याच्या याच महिन्याच्या शेवटच्या हप्त्यामध्ये जी आर येणार. महिला व बाल विकास विभागाकडून, आदिवासी विकास विभागाकडून व सामाजिक न्याय विकास विभागाकडून असे जी आर येतात. त्यानंतर जी आर मधून लाडकी बहीण योजनेच्या हप्त्या वितरणासाठी जे आहे ते निधी मंजूर केला जातो. याच हप्त्यामध्ये शेवट शेवट याच महिन्यामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये जी आर येणार. त्यानंतर बघा, आता महत्त्वाचा विषय म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांचा निवडणुका सुद्धा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे. आता यामध्ये बघा, निवडणुकीची जी काही तारीख आहे ती आहे दोन डिसेंबर. ती तारीख आहे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस ला निवडणूक आहे. काही प्रमाणामध्ये जे आहे ते आचारसंहिता सुद्धा लागू झालेली आहे आणि निवडणुकीचा निकाल आहे तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस ला निवडणुकीचा निकाल असणार आहे, म्हणजे आचारसंहिता संपणार, म्हणजे तीन डिसेंबर नंतर जे आहे ते निवडणुकीचा विषय संपला. तर आपल्याजवळ बघा, आता जी आर जर आपला डिसे नोव्हेंबर महिन्यामध्येच आला, जी आर जर नोव्हेंबर महिन्यामध्येच आला तर वितरणाची जे काही तारीख आहे ते चार, पाच ते सहा, चार, पाच किंवा सहा या तीन दिवसामध्ये शंभर टक्के वितरण होणार म्हणजे होणार. मागच्या वितरणामध्ये सुद्धा याच तारखेला जे आहे ते वितरण सुरू झालेलं होतं. यामध्ये आचारसंहिता आहे किंवा निवडणूक आहे तर वितरण लेट होईल का किंवा पुढच्या महिन्यात म्हणजे दोन तीन महिने एक दोन महिने लेट होईल का, तर तसं काहीच नाही. वेळेवर तुम्हाला बरोबर डिसेंबर महिन्याच्या चार, पाच, सहा किंवा एक दिवस मागे पुढे होऊ शकतो, पण या तारखेला शंभर टक्के वितरण होणार म्हणजे होणार, हे फायनल. त्यानंतर बघा, आता कोणत्या बहिणींना पैसे मिळणार किंवा नाही. तर बघा, आता ई केवायसी पूर्ण झालेली आहे दोन्ही ओटीपी टाकून किंवा हाफ ई केवायसी केलेली आहे, पती किंवा वडील नाही किंवा अजूनही ई केवायसी बाकी आहे, तर यासाठी तुम्हाला अजूनपर्यंत काळजी करण्याची बिलकुल गरज नाही. ई केवायसी जरी तुम्ही केली असेल, हाफ ई केवायसी केली असेल, फुल ई केवायसी केली असेल, अजूनपर्यंत ई केवायसीची चौकशी सुरू झालेली नाही. अजूनपर्यंत ई केवायसीची चौकशी सुरू झालेली नाही. शासनाने लाडक्या बहिणींना ई केवायसी पूर्ण करण्यासाठी अजूनही तारीख वाढवून दिलेली आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख जी आहे ते ई केवायसी तुम्ही पूर्ण करू शकता. या तारखेपर्यंत म्हणजे एकतीस डिसेंबर पर्यंत मुदतवाढ तारखेची दिलेली आहे, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. मग आता नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता असो की डिसेंबर महिन्याचा अठरावा हप्ता असो, यामध्ये ई के वाय सीची अडचण येणार नाही. तुम्ही ई के वाय सी केली असेल किंवा ई के वाय सी केली नसेल तरी पण काहीच प्रॉब्लेम येणार नाही. ऑक्टोबर महिन्यापर्यंतचे पैसे तुम्हाला मिळाले असेल तर शंभर टक्के नोव्हेंबर महिन्याचा हप्ता सुद्धा तुम्हाला मिळणारच आहे. आता यापैकी काही बहिणींना जून जुलै महिन्याचे पैसे मिळाले नाही, पण सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे पैसे मिळाले तर त्या बहिणींना सुद्धा नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता शंभर टक्के मिळणार म्हणजे मिळणार. जे मी तुम्हाला तारखेची गॅप सांगितली चार पाच सहा तारीख, या तारखेला तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये येणार. आणि ई के वाय सी केली असेल तरी पण येणारच, ई के वाय सी झाली नसेल तरी पण येणारच, कारण ई के वाय सीची प्रक्रिया अजून सुरू आहे. ई के वाय सीची चौकशी झाली नाही. चौकशी जेव्हा होईल डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये, त्यानंतर तुमचे हप्ते सुरू राहतील की बंद राहतील हे ठरवण्यात येणार. त्यामुळे ई के वाय सीमध्ये आता प्रॉब्लेम होणार नाही. तुम्हाला वाटत असेल की ई के वाय सी झाली नाही तर हप्ता येणार की नाही, तर हप्ता शंभर टक्के येणार म्हणजे येणार. आता हप्ता येण्यासाठी फक्त तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये जे आहे ते तुमच्या टोटल बँकेमध्ये तुमचं डीबीटी ॲक्टिव्ह असलं पाहिजे. डीबीटी ॲक्टिव्ह असायला पाहिजे. तुमचं जर डीबीटी ॲक्टिव्ह असेल तर शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होईल. डीबीटी कसं चेक करायचं हा व्हिडिओ पहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की की आपल्या बँकेमध्ये डीबीटी ॲक्टिव्ह आहे की नाही, कसं चेक करायचं आणि निवांत राहा. वितरण लवकरच सुरू होणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.